वर्तमान काळात अनैतिक संबंधात कमालीची वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे क्राईम रेटमध्ये देखील वाढ झाली आहे. हे अनैतिक संबंध कुटुंबात सुद्धा वाढीस आले आहे. असाच प्रकार उत्तर प्रदेशच्या रामपूर जिल्ह्यात घडला आहे. एका तरुणाचे त्याच्या काकू बरोबर अनैतिक संबंध होते. या तरुणाचे काका ड्रायव्हर होते आणि हा सुद्धा ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर असल्याने काका नेहमी घराबाहेर राहायचे. हा काकाच्या तुलनेत कमी घराबाहेर राहायचा. काका घराबाहेर असले की हा भिंतीवरून काकूला भेटायला जायचा. हळूहळू ही बाब गावात पसरली. काकाच्या कानावरही ही गोष्ट गेली. काकाने पत्नीला याबद्दल विचारले असता तिने पुतण्यासोबत लग्न करण्याची इच्छा दर्शवली. प्रेम संबंधामुळे कुटुंबाला धक्का बसला. तरुणाच्या काकीने पोलीस ठाण्यात पुतण्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. माझ्याशी लग्न केलं नाही तर तुरुंगात जाशील अशी पुतण्याला धमकीही दिली. त्यानंतर पोलिसांनी पुतण्याला पोलीस ठाण्यात बोलावले. पोलिसांनी पुतण्याला तिच्या गळ्यात हार घालायला आणि कुंकू लावायला सांगितले. घटस्फोट न घेता काकीने पुतण्याशी लग्न केले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. तरुणाच्या काकाने मी सर्वस्व गमावले आहे, माझ्याकडे काहीही शिल्लक राहिले नाही असे म्हटले आहे. हा माझा पुतण्या आहे, तो माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे. पटवाई पोलीस ठाण्यात दबावाखाली हे लग्न झाले आहे. तिने तरुणाच्या काकीने स्वतःच्या मर्जीने लग्न केले आहे. आता तिने तिथेच राहावे अशी माझी इच्छा आहे. जर तिला काही झाले तर त्यात मला ओढू नका असेही तरुणाच्या काकाने म्हटले आहे. Bureau report, Uttar Pradesh.